गंगापूर तालुक्यातील आनंदवाडी येथील मंजूर रस्त्याचं काम तात्काळ करा, अन्यथा आम्हाला हेलिकॉप्टर द्या, तसेच आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही जलसमाधी आंदोलन करू असा इशारा आनंदवाडी ग्रामस्थांनी दिलाय. गंगापूर तालुक्यातील आनंदवाडी गावात जाण्यासाठी 3 किलोमीटर रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून पावसाळ्यात तर या ठिकाणी गावात ये जा करताना गावकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. जीव मुठीत घेऊन या ठिकाणाहून प्रवास करावा लागतोय. याबाबत news today 24ने 2022मध्ये शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि राजकीय नेत्यांना 4 किलोमीटर स्वतःची गाडी घेऊन या आणि 51,000 रुपये घेऊन जा अशा आशयाची बातमी प्रसारित केल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं होतं. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना दखल घेतली. मात्र प्रशासनानं गोड बोलून फसवे धंदा या म्हणीप्रमाणे काम केलं. तर ग्रामस्थांनी 28 नोव्हेंबर 2022 रोजी गावाजवळील लौकी नदीमध्ये जलसमाधी आंदोलन केल्यानंतर तब्बल 3.5 तासाने प्रशासनानं दखल घेत पाणंद रस्ता योजनेतून या रस्त्याला तात्काळ मंजुरी दिली. तसेच हे काम देखील एका कंत्राटदाराने घेतलं. मात्र याला 2 वर्ष झाली तरी देखील अद्याप या रस्त्यावर साधा एक दगड देखील पडला नसल्याने या ठिकाणाहून ये जा करताना नागरिकांना मोठी अडचण निर्माण होतीये. आता पावसाळ्यात तर नागरिकांची मोठी तारांबळ होतीये. यामुळे ग्रामस्थांनी पुन्हा तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय आणि निवेदनात म्हटलंय, आनंदवाडी ते जुनी झाजर्डी रस्त्याचं काम लवकर चालू करावं. 20 ऑगस्ट 2024 पर्यंत आम्हाला ये जा करण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करा, अन्यथा 20 ऑगस्ट रोजी लौकी नदी स्मशानभूमी येथे संपूर्ण गाव मिळून जलसमाधी घेऊ. या रस्त्यासाठी याआधी 27 नोव्हेंबर 2022 रोजी जलसमाधी आंदोलन केलं होतं. त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप या रस्त्याचं काम झालंच नाहीये. रस्त्याअभावी शाळकरी मुलं, वृद्ध व्यक्ती तसेच रुग्ण नागरिक यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. तरी मंजूर असलेल्या या रस्त्याचं काम चालू करा अशी मागणी आनंदवाडी ग्रामस्थांनी केली आहे.
तालुक्यातील आनंदवाडी गाव, ग्रुप ग्रामपंचायत मायंगाव अंतर्गत आमचं गाव येतं. आम्ही म्हणजे रस्त्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले, म्हणजे जलसामध्ये आंदोलन केलं मागच्या 2 वर्षापूर्वी सप्टेंबर महिन्यात, आणि म्हणजे इतरही भरपूर प्रयत्न चालू आहे. म्हणजे मागच्या 15 वर्षापासून प्रयत्न चालू आहे. म्हणजे आता 15 ऑगस्टला भारत स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहे. पण खरी बाब अशी आहे का शहरा गावासाठी, सिटीसाठी, समजा मुंबई या मोठ्या मोठ्या शहरासाठी देश खरोखर स्वातंत्र्य झालेला आहे. पण जर आमच्या गावाकडे पाहिलं तर देश स्वातंत्र्य झाला हा फक्त आम्हाला ऐकायला भेटतं, पण गावात जर परिस्थिती पाहिली तर देश स्वातंत्र्य झाला म्हणून असं वाटतच नाही. कारण चिखलाचा इतका त्रास आहे, रस्ताच नसल्यामुळं अति त्रास आम्हाला या रस्त्याचा होऊ राहिला.
आमच्या शाळातल्या पोरांना म्हणजे मुलांना शाळेत जायला, कोणाचं म्हातारे माणसं राहते त्यांच्या दवाखान्यात जाण्याची परिस्थिती, इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत दुधाच्या व्यवसायाच्या अति हाल होते. पण म्हणजे हा आम्ही जेव्हा पाठीमागं जलसमाधी आंदोलन केलं त्या साली आपल्या पालकमंत्र्यांना जे होते पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी रस्ता मंजूर करून दिला आणि पालक मातोश्री पानंद रस्त्यामधून तो रस्ता मंजुरी झाला, त्याची वर्क ऑर्डरही झाली. 2022मध्ये त्याची वर्क ऑर्डर मिळाली आम्हाला. पण आजपर्यंत त्या रस्त्यावर दगडसुद्धा पडला नाही आणि कोणी पाहायला आला नाही. नेमकं रस्ता झाला, काम चालू आहे का काय आहे, पुढारी लोकांचे नुसते बड्या बड्या बाता आहे का? आणि मतदान जवळ आलं का लगेच लोक मतदान मागायला येते. आता स्थानिक आमदार फिरताय इकडं तिकडं, त्यांचे म्हणजे इतरही नेते फिरते का आम्हाला, म्हणजे असं झालं आम्ही येऊ केलं तेऊ केलं. पण खरं गोष्ट जर पाहिली तर म्हणजे आमच्या गावासाठी कोणी काहीच नाही केलं. आता आमच्या गावासाठी मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आंदोलन केलं, लढलो, तेव्हा आमदार साहेबांना 10 लाख रुपयाचा निधी दिला. आता खरी जर गोष्ट पाहिली तर त्यांच्या मोठ्या मोठ्या म्हणजे त्या पक्षाचे म्हणून नाही, पण प्रत्येक नेत्याच्या जे नेते लोक आहे यांचं संडास बाथरूमसुद्धा 10 लाखाच्या पुढच्या किमतीचं असेल आणि तेवढ्यात आम्हाला रस्त्याची किंमत दिलेली आणि त्याच्यानंतर कोणी लक्षच नाही दिलं. म्हणून आम्ही येत्या 20 ऑगस्ट 2024 रोजी जलसामध्ये आंदोलन म्हणजे परत एकदा हत्यार उपसलेले.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur.